Hey guys, very good morning आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप छान, मजेत, मस्त असाल. पण मीच बरा नाही, कारण माझी तब्येत 4 दिवस झालं बरी नाही आहे. बघू शकता काय झालंय, उष्णता वगैरे आलेली आहे आणि मला ताप वगैरे आलेला आहे. सो गाईज मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, कारण आम्ही चाललोय आमच्या गावी ऑल फॅमिली फर्स्ट टाइम. कारण सांगतो तुम्हाला कारण काय. पाठीमागे मम्मी बसले, इकडे किरण गाडी चालवतोय, इकडे ज्योती बसलेली आहे. ज्योती हाय कर. आणि इकडं बघा, मम्मीच्या मांडीवरती छुटकी बसली, झोपली आहे. मग छुटकी दाखव जरा, छुटकी दाखव. बघा छुटकी आहे का? छुटकी झोपलेली आहे. तर गाईज, आम्ही चाललोय गावाला. आज आहे सोमवार, 18 तारीख आहे. हा, 18 तारीख आहे. तर आम्ही गावाला का चाललोय मित्रांनो, तर आमच्या छुटकीचं आहे बारसं, म्हणजे नामकरण सोहळा आहे बुधवारी 20 तारखेला. त्याच्यामुळे ऑल फॅमिली आम्ही चाललेलो आहे गावाला. फक्त आमच्या फॅमिलीमध्ये आता पप्पाच नाही आहेत, कारण पप्पांना सुट्टी नाही कामावरून, त्याच्यामुळं पप्पा येणार आहेत बघा 20 तारखेला. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार मित्रांनो, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे खेड शिवापूर टोल नाक्यावरती आणि आमच्याकडे आहे बघा फास्टॅग, त्याच्यामुळं कॅशचा काही विषयच नाही. आणि आमच्या किरण काकाने फास्टॅग लावलेला आहे बघा. चला आता आम्ही निघालो पुढच्या दिशेने. आणि बाहेर बघा RTOचे पोलीस वगैरे आहेत गाड्या चेकिंगसाठी. आणि बाहेरचं वातावरण बघा एकदम भारी छान आहे. इकडं पाऊस नाही मित्रांनो खेड शिवापूरच्या पुढे, पण पुण्यामध्ये भरपूर असा पाऊस होता येताना आम्हाला. तर मित्रांनो, आता मी पोहोचलोय बघा खंडाळ्याच्या घाटामध्ये आणि बघू शकता लोकेशन, झाडं वगैरे एकदम मस्त, सगळं हिरवं गारगार झालेलं आहे. लोकेशन बघा किती भारी, एकदम खतरनाक आहे बघा. आणि वरनं इकडं खाली दिसतंय शिरवळ, एकदम लोकेशन भारी खतरनाक. आणि कसं आहे, थोडा पाऊस पडून गेल्यामुळे एकदम भारी भारी सगळं हिरवं गार झालेलं आहे.
त्यात वातावरण एवढं चिपळूणला छान असतं.
काय म्हणतेस मम्मी?
म्हणलं श्रावण महिन्यात चांगलं वातावरण असतं रे गणपतीपुळ्याला, चांगलं असतं.
चुटकी काय करत्या? चुटको चुटकी बघा झोपलेले आहे अजून. चुटकी काय उठत नाही घरी जाईपर्यंत. आता आम्ही कुठेतरी थांबू मध्ये नाश्ता वगैरे करायला.
त्या साडीचं शुद्ध कसं
आता मी थांबलोय बघा नाश्त्यासाठी, इकडं शेंद्राच्या पुढे आलेलो आहे. बोला काय म्हणताय? चला उतरा,
पाऊस पडतोय का?
पाऊस थोडा थोडा उतरा. चुटका उठला, उठला चुटका बघू.
पावसात म्हणतं माणूस तोंडावर पाणी पडते त्या.
इकडे किती मोठं इकडं.
चला घ्या घ्या, पाऊस थोडा पडतोय, हळूच घ्या. तिला झाक जरा टॉवेल वगैरे झाक तशी. चुटका रडायचं नाही, चला उठा.
हा, चपल्या माझ्या तिकडे आहे.
एंट्री कुठं आहे? तिकडून आहे एंट्री?
आहे.
चला इकडं खरोखरच कुत्रा आहे, इकडं खोटं कुत्रा आहे. बघ कुत्रा चावलं मग ते तुला. जा पुढं जा. चिटका चला.
तिकडे कुठे जात?
तिकडं कुठं? इकडं चला इकडं. अरे बाप रे बाप, काय चहा प्यायचं काय. चला आपलं या चहाच घेऊया. चला बस रे टेबलला. आई बस इथं बस आई, चल.
कुत्रा आहे तिथं.
छान इंटेरियर भारी आहे, मस्त. आवडलं का? इथं बसा. तर गायज बघा, चुटको आमचे पहिल्यांदा हॉटेलमध्ये आले चहा प्यायला आणि आता चुटकी चहा पिणार आहे. बघू
हॉटेल धावले.
आजी सोबत आले चहा प्यायला आहे ना. नाश्ता काय आता मी करणार नाही, कारण घर आपलं इथून राहिले बरोबर एक किती वाजता घर राहिले बरोबर अर्धा पाऊण तास घर राहिले.
मीच केलाय तिला तो.
त्याच्यामुळे घरी काय आमच्या जेवण वगैरे केलेलं आहे घरी, त्याच्यामुळे जाऊन घरी जेवणार आहे. आता फक्त इथं चहा पिणार आहे. थोडं वॉशरूमला वगैरे थांबलो होतो, म्हणजे चहा वगैरे पिऊन फ्रेश व्हावं नाही का. चुटको झोपते का परत ती? तिला झोपून देऊ नकोस. चला लवकर, तुझ्या आत्तून छान छान welcome करायचं सगळं. हा आत्तू नाही, आत्तू थांबले घरी, तिला welcome कराय नाही का.
आता शाळेत नाही गेली हो.
Welcome करायचं कुठनं माहितीये का? डेअरी पासून.
हा कशी केली वेलकमची तयारी काय माहित. आत्तू म्हणले करते मी welcome.
ए डेकूर घेतला, ए अशी गेला.
अय गो, अजून चहा नाही पिलास तू? दूध पिला ना पिलो? अरे बापरे टकलू, आमची माऊली काल जाऊन आले आळंदीसनं आहे ना. बघा बघा, आणि सकाळी येता येता कुठून आले? बाबाला भेटून कामावरून.
त्यांनी हे केलंय, त्याला कलर केलाय, कलर.
द्या इकडं, द्या चांगल्याला आमच्या, द्या चांगल्याला. नाव कुठवर तुझं मी घेऊ, आता खरं बोलतो I love you, आता खरं बोलतो I love you.
मम्मी दगड हाय, दगड दगड हाय.
कसं चांगल्या बोले कुहून मी तुझं चिमणा तू माझी जीव. ऑर्डर केलेला आहे.
तर हॅलो गायज, गुड मॉर्निंग. आता गाडीतनं उतरलेलो आहे आम्ही नाश्ता करायला. तर मी आणि मम्मीच घेतलो त्यांना कंटिन्यू, कारण ते पुढे बसलेले आणि ते तर बिझी आहेत माहिती आहे. तर काय खाणार हो आज?
नाश्ता काय मागवला? हा मसाला डोसा बस आणि चहा.
काय खाणार आहे आज? आणि तिला विचारा.
चुटको तू काय खाणार आहेस? पुरी भाजी की मिसळ? मी दूध पिणार आहे ना.
तर बघा गायस, आमचा डोसा आलेला आहे. खावा की हो.
डोसा मलाच माझ्यासाठी नाहीये, तुमच्यासाठी, दोघींसाठी. तुम्ही खावा.
आम्ही एकटे थोडी ना खाणार, शेअर करूनच खाणार आहे.
मला खायला काय माहितीये का?
हा
इकडे बघ, मला खायला ही इकडे ये, मी इकडे खाणार आहे, इकडे हे खाणार आहे. तुम्ही डोसा खावा.
तर बघा, दोन चटणी दिलेली आहे, सांबर आणि खोबरीची, आणि ह्याच्यात बटाटा मॅश करून टाकलेला आहे.
सांबर आहे, सांबर, सांबर आणि खोबरे चटणी.
चला आता आता खाऊन घेऊया.
तर गाईस नाश्ते के बाद चाय तो बनतीये. चहा पण आलाय बघा. आणि काकांनी इकडे बाळाला घेतलंय. काका काय चहा पित नाही आमचा. बाळ बघा निवांत बसलंय बाळ. आता चहा चाललाय इकडं. चेस.
चलो गाइस, अभी हम जा रहे हैं घर. बघा मित्रांनो, पाऊस वगैरे पडतोय. आता जाऊया घरी. चला निवांत बसा. बापरे, चलो. नदीला पाणी आलेलं आहे ना, तरी बरं आहे. चला गाईज, आता मी गावाकडे पोहोचलेलो आहे, म्हणजे आता पोहोचणारच आहे 2 मिनिटांमध्ये. आता चिऊच्या आत्तूने छान असं welcome करायची तयारी केलेली आहे. सो आता बघूया आपण कशा प्रकारे welcome केलेलं आहे तिचं. चला तर गाईज, आता मी पोहोचलोय बघा गावामध्ये आमच्या, आणि हे शिवस्मारक आहे बघा. आता बघूया आतून पुढे काय तयारी केली. आता घरापर्यंत जाऊया आपण पुढे पुढे. चिऊ रेडी झाले का ग? बघू चुटको चुटको, अरे बापरे, तोंड लपवलं चुटको ना, लास्ट काय. चला चुटके आलेले बघा पुण्यावरून आता.
ए थांबा, उतरू नका दादा, इथपर्यंत ये, इथपर्यंत.
welcome. थोडी पुढे गाडी घ्या.
दादा बाळाचं ना हे असं उघडताना घे. थांब 2 मिनिटं, त्याला सांगतो.
दारू उघडू का?
हा थांब एक काय दादा, तू दार उघड. अरे तू ए थांब की, तसं नाही, इकडून आडला तू उघड, इकडून हळू उघड. हा सरक दादा तू.
चला घ्या मग.
थांब, हा हळू दादा उघड दार. वहिनी तुम्ही लगेच उतरू नका. उघड की
कोंबड्या बिंबड्या सगळं मधीच. चला welcome welcome या.
ए थांबा, इथंच थांबा, इथं इथं या, इथं या.
थांबा, welcome. अरे बापरे,
दादा तू व्हिडिओ करे काय
चालू करू का व्हिडिओ मी? ठीक आहे ना, इकडे पण चालूच आहे.
घेतला? हो येऊ? हा त्यात पण व्हिडिओ कर. माझ्या पाणी टाक की.
पाणी घेतला समजू, पाणी टाक.
हा, टाक तिकडं. पाणी टाक.
जाऊ दे मागे.
आई सरक सरक सरक, तू सरक.
इकडे इकडे. आत गेली सगळं.
आई
अगं पुढे की बाळा, तुझं पुढे की बाळा जरा.
ओके का?
झोपलंय.
हा ते कट कर दादा जरा.
अयो अयो, रडायला लागले.
जावा.
दादा इथं ये, इथे ये. तू इकडे ये, का दिया?
आत ये. कुठून येते?
थांब 2 मिनिटं.
मी कसं घेणार आता?
आम्ही गाला ढकललो होतो.
सगळं ब्लॅक ब्लॅक ब्लॅकच आहे.
दे वळताना व्हिडिओ कर.
करा करा, मला साडी
तिला ये की तशीच ना नाव. ए या की.
हा, बस बस, त्याला लय लावू नको.
लय लांब आहे तुला.
हे डाकू कोण आले?
गाडी येईल समृद्धी माझी.
हॅलो.
अरे ते बंद कर जरा.
पोचते ते तेच कार्यक्रम चाललाय मला वाटतं.
फोटो काढू का एक राखीचं शूटिंग? थांब. आता वहिनी इथं या.
हम्म. हा, पोचले ते.
बाहेर निघल्यावर लय येते. हं? ह्यांचा हिचा पण व्हिडिओ कर.
नाही ना कर. माझ्या पण पाय उठतील.
पिल्या.
आहे का रडतं या?
चला चला चला.
दादा, दोघांनी मिळून पाहिजे का?
ते जेवलाय अजून. पाणी म्हणून आहे का?
अरे बापरे.
मग तुम्ही हात व्यवस्थित जुळवून हा, बरं हा, हा. असं.
अरे वा, जमलं जमलं.
हळूहळू या की तुम्ही पण काय. अहो, हळूहळू या.
स्लो या वहिनी, स्लो या जरा, स्लो या जरा बायको. आतून कसं डेकोरेशन केलं बघा छान छान.
हा, या तिथे ठेवा बाळाला.
कसं ठेवा असं उभा?
हा, उभा तिकडं मुंडकं करा.
चला.
थांबा थांबा थांबा, ठेवताना व्हिडिओ करायचा आहे.
रडायचं नाही.
असं असं इकडं मुंडकं करून बसणार.
असं उभं तिकडं.
पंखा हो, पंखा लावा की.
रडायचं नाही बाळा. पंखा लाव रे.
सर का
जा, त्याच्यावरून काय नाही काय.
काय
लावला पंखा, लावला पंखा.
जा.
आता छान वाटलं ना?
जा, बघ जा, बघ जा, ए. माझ्या दाखवा दाखवा.
अरे बापरे, काय काय केलं आतून.
हा, बोल की, हात.
अर्णव, जरा दीदीला खेळव रे.
ए, खेळवा खेळवा.
आवाज दे तिला, आवाज दे.
हा, हा, कर, बोल की बाळा.
दीदी रडत्या ना?
उठा आता तुम्ही, आता मी घेणार आहे.
बघा आत्तूचं प्रेम बघा.
काय हो, फोटो काढ. काय
आत्तूचं प्रेम बघा, आत्तूचं प्रेम.
काय ते? ओ काय ओ कुठं बघतोय? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
राहते का रडायची तरी?
ए राहिली बघ. काय काय?
मान व्यवस्थित कर संभव.
चलो गायस. अरो, ही बघा आमची छकुली एवढी अरो.
ओ जा रे, ते गेला.
आणि आमचा चंगळ्या दाद्या बघा, चंगळ्या दाद्या.
आज ना बस.
दीदीला खेळव, चल पिल्या, दीदीला खेळव.
तू कर की. दादा, आता तुम्ही दोघं बसवा.
कोण?
तुम्ही दोघं.
बस.
त्याला काहीतरी दादा कर की तू पण.
का रे पिल्या? अरे रडलंस रे, एवढं रडलंस वे?
इकडे बघा दोघं पण.
छुटको, एवढं रडलंस?
दा इकडे बघ. हा.
तर गाईज, आमच्या छुटकोचं welcome आतून छान प्रकारे केलेलं आहे. रडू नकोस, व्हिडिओ मध्ये आवाज येतोय छुटको, तू दिसते ना? तर आमचा हा छान असा व्हिडिओ नाही का वेलकमचा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.